राज्यात पुन्हा सत्तेवर आलेल्या महायुतीत सर्व काही अलबेल आहे का, हा प्रश्न उपस्थित होतोय. कारण रायगड जिल्ह्यामध्ये शिंदेंची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील वाद आता टोकाला गेलाय. गोगावले विरुद्ध तटकरे वादात आता एकमेकांना संपवण्याची भाषा सुरू झाली. बघूया याच संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
आपण महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करतो याचं भान ना खासदार सुनील तटकरेंना राहिलंय ना मंत्री भरत गोगावलेंना. रायगड जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी असलेले हे दोन्ही नेते शाळेतल्या पोरांप्रमाणे एकमेकांची टर उडवू लागले. काही दिवसांपूर्वी खासदार सुनील तटकरेंनी नॅपकिन स्टाईलची नक्कल करत मंत्री भरत गोगावलेंना डिवचलं होतं. तर आता गोगावलेंच्या अभिष्ट चिंतन कार्यक्रमात त्यांच्या समर्थकांनी हवेत नॅपकिन फिरवत तटकरेंना प्रत्युत्तर दिलंय.
आपण सगळेजण आलात.
म्हणजे आम्ही रुमाल कधी असा खांद्यावरती टाकत नाही. खांद्यावरती रुमाल कोण टाकतो? जो हॉटेलमध्ये वेटरचं काम करतात ते तो रुमाल टाकतात. आमचा रुमाल याच्यामध्ये माझ्या गोरगरिबांचे आशीर्वाद आहे. ते आशीर्वाद आम्ही हृदयाजवळ असे घेतो. ते आशीर्वाद आम्हाला नेहमी माझ्या उपयोगी पडत आहेत, म्हणून हा रुमाल आमच्या इथं असतो.
रायगड जिल्ह्यात तटकरे विरुद्ध गोगावले हा वाद सर्वश्रुत आहे. सध्या हे दोन्ही नेते महायुतीत असले तरी त्यांच्यातनं विस्तवही जात नाही. अशातच आता पुढच्या लोकसभा निवडणुकीत सुनील तटकरेंना घरी बसवण्याचा निर्धार आमदार महेंद्र थोरवे यांनी बोलून दाखवलाय.
मी नेहमी सांगत असतो की अशा फालतूगिरीना आणि अशा बेकारगिरीला आम्ही भीक घालत नसतो. काय सत्तेचा माज दाखवायचा आहे तो दाखवा. रुमाल खांद्यावर घेता काय? तुम्हाला ह्याच रुमालाने पुढच्या येणाऱ्या लोकसभेला जर नाही डोक्यावर रुमाल घालायला लावला ना तर मी पण नाव सांगणार ना महेंद्र थोरवे म्हणून.
कलयुगातील मुघलांच्या वंशजांनी आपली गरळ ओकली. प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब तर 2029ला पुन्हा एकदा रायगडचं नेतृत्व करून लोकसभेला विजयी होतीलच, पण ज्या रुमालाचा उल्लेख आपण केलात त्या रुमालाने आपला चेहरा लपवून आपल्याला पुढचं आयुष्य जगायला लागणार नाही ना, ही रायगडची जनता तुमच्यावर वेळ आणेल.
रायगड जिल्ह्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राष्ट्रवादीसोबत न लढण्याचे संकेत शिंदेंच्या शिवसेनेने दिलेत. कारण गोगावले असो वा थोरवे अथवा दळवी यांनी महायुती असा उल्लेख न करता युती असा उल्लेख केलाय.
इतर फॅमिलीनी अनेक वेळा आपल्याला फसवलंय.
मला तर 3 वेळा फसवले, आता भरत 2 वेळा फसवले. पण खरं रायगडचा हा कलंक आहे की येणाऱ्या स्वायत्त संस्थेच्या निवडणुकीमध्ये म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेमध्ये महायुती नव्हे तर युतीच राहील.
पण तुमचे डान्सबारचे संस्कार टेबलवर नाचताना अखंड भारताने गुवाहाटी इथे बघितलेले आहेत. त्यामुळे महेंद्र दळवी, महेंद्र थोरवे आपल्या अवकाधीत राहा आणि पुन्हा प्रांताध्यक्ष खासदार suniltatkare यांच्या नादाला लागू नका.
जानेवारी महिन्यात रायगडचं पालकमंत्रीपद आदिती तटकरेंकडे देण्यात आलं होतं, पण रायगडमधील शिवसैनिक आक्रमक झाल्यानं पालकमंत्रीपदाला स्थगिती दिली. पण आता 4 महिने होत आले तरी रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाचा तिढा कायम आहे. त्यामुळे तटकरे गोगावले वादानं आणखी टोक गाठलंय.
नाव कशाने कोरलं गेले? तर बरबाटलेला भ्रष्टाचारी म्हणून सुनील तटकरेचं नाव कोरलं गेले. हे जाहीरपणे मी या ठिकाणी सांगतोय. सुनील तटकरेंनी आमच्या समोर बसावं, त्यांनी केलेले भ्रष्टाचार मी समोर उभे करतो, मग त्यांनी सांगावं. आजही सरकार जरी आमचं असेल तर सिंचन घोटाळ्याची फाईल आजही बंद झालेली नाही.
जाहीर वक्तृत्व करणे महायुतीमध्ये काही योग्य नाही. माझा सल्ला द्यायची काही फार मी एवढा मोठा नाही आहे की मी कुठल्या पक्षाला सल्ला देईल, पण एक महायुती म्हणून जर भारतीय जनता पार्टी प्रमुख पक्ष म्हणून जे आता रस्त्यावर जे वाद काही होतात ते न होता आपापल्या नेतृत्वाशी बोलून वाद संपवले पाहिजे.
खरं तर विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळालं, त्यामुळे आता राज्याचा कारभार अतिशय सुरळीत चालेल अशी आशा आहे. पण सत्ताधारी नेते एकमेकांची उणीधुणी काढण्यात दंग असल्याचं दिसून येत आहे. त्यातच आता महायुतीतले 3 पैकी 2 भिडू रायगडच्या मातीत जोरदार भिडलेत. Sagar Jain, Pudhari news, Raigad.